बालाजी भाऊ आता बालाजी भाऊ आता याचे पूर्ण जे घड आहे ते मो मोजणार आहेत. घडं का मोजायचे तर हे जे झाड आहे फक्त आणि फक्त तीन वर्षाचं झालेलं नाही आहे अजून, एक पस्तीस महिन्याचं झाड आहे, बरोबर ना?
बरोबर. हां,
पस्तीस महिन्याचं, अडीच वर्षामध्ये याला प फुलोरा आला आणि फुलोरा आल्यानंतर त्यांनी पोलन ज्यावेळेस झालं त्यावेळेस एवढा चांगला माल आला. तर तीन ह्या वर्षामध्ये म्हणजे अडीच वर्षामध्ये याला माल किती लागला तर हे किती अण्णा ना ना सतरा सतरा घड याला लागलेले आहेत आणि एक घड कसे आहे ते तुम्हाला तुम्ही लक्षात येतो.
सतरा.
बालाजी भाऊ आता हे तुम्ही एकदा मोजून दाखवा एकदा किती येतं प्रत्यक्षामध्ये, जवळ या जरा तुम्ही. एक दोन तीन चार पाच सहा सात, ना ना खूप चांगले आले हो याला,
हो हो. आणि दीड क्विंटल आहे याला माल एकाच्याला.
आरामात दीड क्विंटल भरेल.
पुढच्या दोन क्विंटल एका झाड नाही, काहीच कठीण नाही.
याचं एवढं फास्ट येण्याचं कारण काय असा असायला पाहिजे होतं? जमीन,
जमीन हलकी तर आहेच, पण मला हे गोल ते एक आणि लेंडी लिंबोळी बरं का.
हो हा, पाणी देण्याची पद्धत, बर, लेंडी आणि सतरा मोजले ना, तर सतरा जे बालाजी भाऊनी सतरा आता याला घड मोजलेले आहेत. तर सतरा घड मला वाटतं तिसऱ्या वर्षी येणं म्हणजे अडीच वर्षानंतर, आता तीन वर्ष, जूनमध्ये तीन वर्ष म्हणजे पूर्ण तीन वर्षामध्ये जूनमध्ये त्यांची लागवड झालेली आहे. ह्या ह्या तीन वर्षामध्ये त्यांचे सतरा घड येणं हे एक विशेष आहे. यांची जी बाग आहे नानांची, ही बाग जवळजवळ एक चार पाच तालुक्यामध्ये ही एक नवीन इथं प्रयोग आपली शेती आपली प्रयोगशाळाप्रमाणे त्यांनी प्रयोग केलेला आहे आणि खूप चांगला प्रयोग त्यांनी केलेला आहे. याचा सविस्तर व्हिडिओ आपली शेती आपली प्रयोगशाळा यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला बघायला नक्कीच मिळणार आहे. त्याच्यामध्ये कशी पूर्वतयारी केली, त्याच्यानंतर जमीन कशी, सगळ्या प्रकारे जमीन तर तुम्हाला आताही सांगू शकतो. तुम्ही जर बघितलं तर लागन तेवढे दगड तुम्हाला इथं एक दोन पाच मिनिटात जमा करता येतील. ना ना इथं जे तुम्ही जेसीबीना जे होल म्हणजे हे गड्डे केले असतील त्याच्यामध्ये पूर्ण खाली खडकच निघला असाल,
हो, आहे असं पूर्ण असं खडकच निघला.
आहे की नाही?
हो, तीन फूट.
म्हणजे तीन फूट गेलं का पण खाली गड्ड
हा, तीन फूट. आता ते त्रास झालाच ना जेसीबीला, तीन फूट हा खोदायला त्रास झालाच नाही.
झालाच, बरोबर. म्हणजे माती खाली नव्हतीच बुवा.
माती नाहीच, डायरेक्ट मुरुम. आता वरच मुरुम आहे ना.
हा सुद्धा हा सुद्धा विशेष आहे. आणि मुरुम असणं वेगळं आणि हा मुरुम असणं वेगळं, हा खडक असणं वेगळं.
हां,
तुम्हाला जर मुरुम पा मुरुम हा ठिसूळ असतो पण हे एकदम कडक आहे आणि कडक असताना सुद्धा जर समजा एवढा चांगला माल येत असेल तर साहजिकच आहे की हे पीक तुमच्या चांगल्या जमिनीतही येतं, हलक्या जमिनीतही येतं.
हो, कडक कडक. हा,
विशेष करून मी म्हणतो याला हलकी जमीन अजूनच चांगली मानवती काही, फक्त पाण्याचा निचरा झाला पाहिजे,
मानवती मानवती. हो, पाण्याचा निचरा होण्या हलकी असली तर इतकं म्हणजे एकदम फळधारणा बी भरपूर होती आणि त्याच्यात गोड म्हणजे साखर खूप गोडपणा जास्त येतो.
गोडपणा
काळी जमिनीपेक्षा हलक्या याच्यात गोडपणा जास्त.
जास्त आहे. बरोबर बरोबर,
कारण मला त्याचा अनुभव आता तिकडचं थोडीशी काय दोन चार तास काळे त्याच्या याच्यात टेस्टमध्ये खूप लगेच चेंज झाला.
हो हो हो, लगेच चेंज <coughs> जाणवतो.
हो,
तर असं हे असलेलं घुगे नाना यांचं हे पीक आपण वेगवेगळे प्रयोग नक्कीच प्रत्येक वेळी दाखवता आलेलो आहोत. हे तसं पीक नौकं आहे, पण नौकं असताना सुद्धा यांच्या मेहनतीच्या जोरावर आणि डेअरिंगच्या जोरावर, कारण की खर्च भरपूर होतो. एकरी जवळजवळ पासष्ट झाडं बसवणं, चार हजार रुपये झाडाची किंमत, जवळजवळ अडीच लाख रुपये, पावणे तीन लाख रुपये सगळे खर्च त्याला होतोच होतो. तर या सगळ्याच्या माध्यमातून नानांनी धाडसी प्रयोग केला आणि खूप चांगल्या प्रकारे त्यांनी हा माल काढलेला आहे.
बरोबर आहे.
तर सतरा झाडं मो झा सतरा घड मोजून दाखवण्याचा तुम्हाला उद्देश हाच होता की त्यांचं असल्याला जी तारीख आहे ती सुद्धा मी तुम्हाला टाकतो बघायला की कोणत्या वेळेस लागवड केलेली आहे. आणि माझ्या मते आपण लागवड केली होती त्यावेळेस मी ह्या प्लॉटला त्याच वेळेस आलो होतो, भेटलो होतो.
विजिट दिली तुम्ही. हो हां
तर लागवड ज्यावेळेस झाली होती त्यावेळेस मी आलो होतो आणि त्यावेळेस आपण यांच्या आंब्याचा व्हिडिओ हा पब्लिश केला होता, टाक टाकलेला होता.
हो हो
तर तुम्ही आपल्या चॅनलवरती तिची तारीख सुद्धा बघू शकता आणि त्यात असलेले हे झाडं सुद्धा त्यात आपण फुटेज टाकलेले ते बघू शकता, यात खोटं असं काही नाही आहे.
बरोबर. तारखेत आहे आहे हो बिलकुल बिलकुल हो हो नाही
तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये लिहा.
नाही नाही मला तर एक वाटतं आपल्याकडे प्रयोग करणारे फार शेतकरी, हुशार शेतकरी आणि खर्चही करणारे शेतकरी, आणि हे पीक पाहिल्यावर नक्कीच आपल्या भागात सुद्धा जास्त पीक लोक लावतील.
आहेत, बरोबर आहे, बरोबर आहे,
आणि कारण आपल्याकडे काही शेतकरी कमी नाही, पैशावाले बी आहे, प्रयोगावाले बी आहे, परंतु येतं का नाही पीक खर्च विनाकारण करा.
बरोबर आहे, आहेत आहेत. हा महत्त्वाचा विषय होता,
म्हणून माझ्या सर्व शेतकऱ्यांना हीच विनंती आहे की तुम्ही येऊन बघा आणि हे प्रयोग करायला सुरुवात करा.
येऊन बघा.
<laughs>
आणि नानांचा नंबर मी खाली देतोच आहे आणि सविस्तर व्हिडिओ जे टाकलेला आहे त्याच्यामध्ये पत्ता, नाव, नंबर, कशा प्रकारे लागवड केलेली आहे याच्यामध्ये सगळं काही आपण टाकलेलं आहे.
हां,
तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. राम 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 राम.
राम राम राम.
आता दोन.